नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ सोलापूर येथे Apprentice भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या जाहिरातीचे काही फोटोज जे आहे माझ्यापर्यंत आलेले आहेत मित्रांनो, तर त्यानुसार जे आहे मी ही PDF जे आहे बनवलेली आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, फेब्रुवारी 2024-25 या सत्रासाठी एका वर्षाच्या कालावधीसाठी अप्रेंटिसची भरती त्यांना करायची आहे. यामध्ये अप्रेंटिससाठी डिप्लोमा, डिग्री आणि ITI झालेले उमेदवार यासाठी पात्र आहेत. तर यामध्ये पहिलं पद जे आहे हे आहे पदवीधर अभियांत्रिकी, यासाठी 2 जागा आहे. ज्यामध्ये मित्रांनो मान्यताप्राप्त विद्यापीठाची ऑटोमोबाईल किंवा मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये तुमचा डिप्लोमा किंवा मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग तुम्ही कंप्लीट केली असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. जर त्यांना जे इंजिनिअरिंगचे कॅन्डिडेट उपलब्ध झाले नाही तर अशा कंडिशनमध्ये डिप्लोमा झालेल्या उमेदवाराचा यामध्ये विचार करण्यात येईल अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. वयाची अट जी आहे ही सर्व पदासाठी जवळपास सारखी आहे. यामध्ये वयोमर्यादा जर बघितली तर 5 फेब्रुवारी 2024 रोजी तुमचं वय कमीत कमी 15 वर्ष, जास्तीत जास्त 33 वर्ष असलं पाहिजे. यामध्ये मागासवर्गीय उमेदवारासाठी 5 वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. यानंतर काही पदे जी दिलेली आहे ही ITIसाठी आहे, ज्यामध्ये मोटार मेकॅनिक व्हेकलच्या 70 जागा आहे. यासाठी अनुसूचित जातीच्या 2, अनुसूचित जमातीसाठी 2 जागा राखीव आहे. यामध्ये 10वी पास आणि संबंधित ट्रेडमध्ये तुमचा ITI complete असला पाहिजे. वयाची अट सर्व पदांसाठी सारखी आहे, त्यामुळे मी प्रत्येक पदासाठी ती वाचून दाखवत नाही. यानंतरचं पद आहे शीट मेटल वर्करचं 14 जागा आहे. यासाठी सुद्धा जे आहे संबंधित ट्रेडमध्ये त्यांनी ITI मागितलं आहे. वेल्डर ट्रेडच्या 4 जागा आहे, यासाठी वेल्डर ट्रेडमध्ये तुमचा ITI complete असला पाहिजे. पेंटर जनरलच्या 4 जागा आहे, यासाठी पेंटर जनरलचा तुमचा ITI complete असला पाहिजे. यानंतरचं आहे यांत्रिकी, ज्यामध्ये मेकॅनिक रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंगमध्ये तुमचा ITI complete असला पाहिजे. यानंतरचं पद आहे डिझेल मेकॅनिक, याच्या 4 जागा आहे. यामध्ये डिझेल मेकॅनिकमध्ये तुमचा ITI complete असला पाहिजे. यानंतरचं पद आहे ब्लॅकस्मिथ, यामध्ये ब्लॅकस्मिथमध्ये एका वर्षाचा जो ITI राहतो तो तुमचा कंप्लीट असला पाहिजे. या पदाची अप्लाय लिंक जी आहे अजूनपर्यंत ॲक्टिवेट झालेली नाही आहे. यानंतरचं पद आहे ॲटो इलेक्ट्रिशियन, तर याच्या 23 जागा आहे. तर यामध्ये जे आहे ITI electrician झालेले उमेदवार यासाठी पात्र आहेत अप्लाय करण्याकरिता. यानंतरचं पद आहे टर्नर, यामध्ये ITI जो आहे हा टर्नर ट्रेडमध्ये तुमचा कंप्लीट असला पाहिजे. यामध्ये शिकाऊ उमेदवारीकरिता जे अर्ज करता आहेत तर अशा उमेदवारासाठी एक महत्त्वाची टीप त्यांनी दिलेली आहे. यामध्ये सन 2021, 2022 आणि 2023 या कालावधीमध्ये जे उमेदवार ITI उत्तीर्ण झालेले आहेत अशाच उमेदवारांचा यामध्ये विचार करण्यात येणार आहे. यामध्ये ITI पात्र उमेदवारासाठी अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरून त्यांना ऑनलाईन अर्ज करायचा आहे. यासाठी तुम्हाला मी ट्रेडनुसार अप्लाय लिंक प्रोव्हाइड करून दिलेलं आहे.
यूट्यूबवरती डिस्क्रिप्शनमध्ये, खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक दिलेली आहे, तेथे तुम्ही जाऊन जे आहे यासाठी तुमच्या ट्रेडनुसार अप्लाय करू शकता. सोबतच मित्रांनो, जे डिप्लोमा किंवा डिग्री उमेदवार आहे यांना MHRD NATS या पोर्टलवरून ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. जर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यास अडचण जात असेल, फॉर्म भरून पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला टेलिग्रामला मेसेज करू शकता. तशा डायरेक्टली मी अप्लाय लिंक प्रोव्हाइड करून दिलेले आहे, त्यावरून तुम्ही इझिली फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, ही जाहिरात जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक आहे, त्यावरती जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. यासाठी ऑनलाईन अप्लायसुद्धा करू शकता. मित्रांनो, MSRTC अंतर्गत ज्या पण अप्रेंटिस भरती निघतात त्यामध्ये जे आहे ऑफलाईन फॉर्मसुद्धा राहतात. या जाहिरातीमध्ये माझ्याकडे जे फोटो आले आहे त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं अशा प्रकारचं नमूद केलेलं नाही आहे. तरी जे पण लोकलचे उमेदवार असतील, शक्य असेल तर त्यांनी विभाग नियंत्रक यांच्या कार्यालयामध्ये एकदा भेट देऊन त्यांना कॉन्टॅक्ट करून जरूर या संदर्भाची माहिती विचारायची आहे की त्यांना ऑफलाईन फॉर्मसुद्धा पाहिजे की नाही. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.